मित्रांनो, जेव्हा पण मला स्विंग ट्रेडिंगचं जेव्हा पण नॉलेज कोणालाही शिकवायचं असतं आणि ते शिकवताना माझ्याकडे जर एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल असेल तर त्यापेक्षा काय बेस्ट गोष्ट नाही, भले तो लॉस मेकिंग ट्रेड असू दे किंवा प्रॉफिट मेकिंग ट्रेड असू दे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एक असं एक्झाम्पल आणणार आहे जिकडे मी एक माझा एक ट्रेड कंप्लीट केलेला आहे. ऑलराईट, एक जवळजवळ बारा दिवस लागलेले आहेत त्या ट्रेड कंप्लीट करायला. किती प्रॉफिटसाठी? जवळजवळ एक एकवीस ते बावीस टक्के प्रॉफिटसाठी. ऑलराईट, नीटपणे आपण समजून घ्या की स्विंग ट्रेडिंग जर आपण जर नीट केली, एका सोप्या रीतीने केली तर किती छानपणे आपले मोठे रिटर्न्स बनू शकतात. आणि हा एक उदाहरण, परफेक्ट उदाहरण राहील तुमच्यासाठी अभ्यास करण्यासारखा की जिकडे स्विंग ट्रेडिंग जर आपण स्टेप वाईज जर आपण एक्झॅक्टली एक्झिक्यूट केली तर आपले रिझल्ट पण असेच येत राहणार. व्हिडिओमधल्या बाबतीत कुठेही काही क्वेश्चन असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका आणि मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेनच. त्याआधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल, सध्या तरी कुठले माझ्याकडे क्लासेस नाहीये, पेड क्लासेस नाहीयेत, फ्री वेबिनार सिरीज चालवतो. लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. चोवीस तास वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर केलेली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ऑलराईट, माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. तर चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, पहिले डायरेक्टली जाऊन चार्टवरती जाऊया. मला कुठल्या स्टॉकचं नाव आणि घ्यायचं नाहीये ज्या ट्रेडमध्ये कंप्लीट, कारण इन फ्युचर पण मला ह्या ट्रेडमध्ये परत एक सेटअप भेटू शकतो आणि मला टिप किंवा ॲडवाइस कोणाला द्यायची नाहीये, कारण तुम्हाला मला शिकवायचं आहे. तुम्ही शिकून स्वतःचे असे स्टॉक तुम्ही शोधून काढू शकतात सिम्पल भाषेमध्ये जर तुम्ही शिकायला गेलात तर. ओके, सर्वात पहिला सर्वात पहिलं महत्वाचं गोष्ट स्विंग ट्रेडिंगमध्ये काय आहे लक्षात ठेवा. पॉईंट वाईज पहिलं तुम्हाला पहिलं पॉईंट सांगतो तुम्हाला. स्विंग ट्रेड म्हणजे काय माझ्या भाषेने, किंवा तुम्ही जेव्हा पण माझे वेबिनार शिकाल किंवा माझे क्लासरूम सेशन जेव्हा सुरू होईल तेव्हा शिकाल, तेव्हा स्विंग ट्रेडिंगचा अर्थ म्हणजे काय, किमान दहा टक्के किमान दहा टक्के तरी रिटर्न त्या स्टॉकनी आपल्याला दिलं पाहिजे, तरच त्याच्यामध्ये एक स्विंग ट्रेड आपण घ्यायचा. ओके, सो दहा टक्के स्विंग ट्रेड भेटतोय का पहिला तो फोकस करायचा आणि त्याप्रमाणेच आपल्याला काम करायचं. आणि जर दहा टक्क्याचं जर मला स्विंग ट्रेड मारायचं असेल तर चार्ट कुठला अभ्यास करायचा, किमान वन आवर पासून स्टार्ट करू शकतो. ओके, आणि नंतर आपण जाऊन चेक करू शकतो ऍडिशनल आपला वन डेली चार्ट वरती पण आपण चेक करू शकतो. Okay, so one hour one day, नंतर पुढे पाहिजे वन वीक आणि वन मंथ आपण करू शकतो, पण ऍटलीस्ट वन आवर आणि वन डेचे चार्टमध्ये आपल्याला फोकस करू शकतो. बरोबर. सो इन this केस ह्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये ज्यामध्ये मी एंट्री घेतलेली होती, पहिली गोष्ट टेक्निकल अनालिसिसची, जर तुम्हाला काही पण चार्टमध्ये टाकायचं असेल तर एक सपोर्ट आणि रेजिस्टन्स लाईन टाकायची. ओके, सपोर्ट आणि रेजिस्टन्स लाईन टाकायची हे लक्षात ठेवा. ऑलराईट, एनिवेज आजच्या ज्या व्हिडिओचं व्हिडिओमध्ये जो आपल्याला स्टॉकचं प्रॉफिटच्या बाबतीत जे डिस्कस करतोय, ओके, माझं व्हेरीफाईड पी एन एल आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिकडे भेटून जाईल. हा वाला पर्टिक्युलर ट्रेड जो आहे मी तेवीस ऑगस्टला जो कंप्लीट केलेला आहे. ऑलराईट, चौपन्न हजारच्या प्रॉफिटचा, एक अडीच लाखाची कॅपिटल होती, चौपन्न हजार प्रॉफिट झालेला आहे. ऑलराईट, त्या बाबतीत मी डिस्कस करतोय.
तर आपण इन this केस पहिली पायरी म्हणजे जाऊन चेक करायचं की कसं मी माझ्या ह्याच्यावरती जाऊन आणू आणू शकतो आपली सपोर्ट लाईन. सो सपोर्ट लाईनसाठी एक सिम्पल हा बॉक्स घ्यायचा, रेक्टँगल बॉक्स घ्यायचा. प्रिव्हियस जे पण सपोर्ट दिसत आहे, ओके, समवेर इकडे रेजिस्टन्स जे होते आणि प्रिव्हियस जे सपोर्ट होते तिकडे मी समवॉट अशी ही लाईन काढत जाणार. ओके, तिकडे समवॉट ही माझी लाईन मी काढत जाणार आणि मी म्हणणार की जेव्हा पण let's say हा स्टॉक आता समजा इन this केस मला हा स्टॉक या कॅन्डलवरती स्पॉट झालेला होता, तर स्टॉक स्पॉट झाल्यावर मी वाट बघणार की कधी माझा स्टॉक या झोनमध्ये पहिला येणार. ओके, तोपर्यंत आपल्या स्टॉकला आपल्या वॉचलिस्टवरती आणून ठेवायचं. एकदम सोपी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. हे मॉनिटर करायला जास्त काही रॉकेट सायन्स लागत नाही, सगळं काही नीटपणे आपल्या वेबिनार सिरीजमध्ये शिकवलं गेलेलं आहे. पण जेव्हा पण हा स्टॉक ह्या झोनमध्ये आला तरच मी याच्यावरती ऍक्शन घेईन. सो इन अदर वर्ड्स माझ्या वॉचलिस्टवरती माझ्या वॉचलिस्टवरती असे बरेचसे स्टॉक्स असतात ज्याची मी वाट बघत असतो की सपोर्ट लेवलवरती कधी येणार, हा कधी येईल, हा कधी येईल, हा कधी येईल, असे सपोर्ट लेवलवरती येण्याची वाट बघतो तो बॉक्स ड्रॉ करून. ओके, जेव्हा हा स्टॉक या झोनमध्ये येतो, सो इन this केस मी ह्या स्टॉकला बारा तारखेला बाय केलेला होता. ओके, बारा तारखेला बाय केलेला होता जेव्हा स्टॉक या सपोर्ट झोनमध्ये आलेला होता आणि ट्रेड इनिशिएट झाला. Okay, so perfect planning, perfect execution, support झोनमध्ये आल्यावरतीच मी बाईंग करणार. ब्रेकआउट्स असतील तर गोष्ट वेगळी आहे, पण इन this केस मी ह्या स्टॉकला एक डिप बायला बाय केलेलं होतं, पण सपोर्ट झोन्समध्ये बाय केलेलं होतं. ओके, बाय केल्यावरती स्टॉकला टोटली विसरून जायचं. स्टॉप लॉसेस काय असणार, परत रिस्क टू रिवॉर्डच्या हिशोबाने ऍटलीस्ट वन is to वनचा तरी स्टॉप लॉस पाहिजेच. म्हणजे जर माझा टार्गेट वीस टक्क्याचं असेल, मी तुम्हाला काय बोललो इकडे in this case swing trading जर करायची असेल दहा टक्क्यापेक्षा जास्तच आपल्याला वाट बघायची आहे. Okay, so me in this case clearly decide केलेलं होतं माझा स्टॉक जो आहे मी वीस टक्क्याच्या वरतीच ठेवणार आहे. जो सो इन that केस मला जर स्टॉप लॉस ठेवायचा असेल आयडियली वीस टक्क्याच्या खालीच असणार, तोपर्यंत त्या स्टॉकची मी जरा पण छेडखानी करणार नाही, काही करणार नाही. सो स्टॉकची मोमेंटम येणार एक आठ ते दहा दिवसामध्ये समथिंग अशी काय झालेली गेलेला, मध्ये तिकडे हायला गेलेला होता, साडेतीनशे पर्यंत गेलेला होता. ओके, साडेतीनशे म्हणजे जवळ माझी एंट्री प्राइस जी जवळजवळ इकडे एक तीनशे पंधराला होती, ऑलमोस्ट इकडे दहा ते बारा टक्के दिसत होता. तर लोक काय करतात, बरेचसे लोक इकडे एक्झिट मारणार, अरे वा दहा टक्के प्रॉफिट भेटतं मी एक्झिट मारतो. तसं करायचं नाही, आपल्या रिस्क टू रिवॉर्डला फॉलो करायचं म्हणजे फॉलो करायचं. आणि जेव्हा हा स्टॉक एक दहा दिवसामध्ये जेव्हा या समवेर ह्या हायेस्ट झोनला पोहोचलेला होता, मी म्हणालो की वीस टक्क्याच्या वरती क्रॉस करतोय ना, तर इन this केस माझी पोट भरलेलं आहे, माझी भूक भरलेली आहे. मग नंतर भले तिकडे सेल झोनचा सेल पॉईंट दिसून दे, एक पिन बार दिसून दे किंवा असं काहीतरी फॉर्मेशन दिसून दे, तिकडे मी विथ काय म्हणतात ट्रेलिंग स्टॉपला मी ट्रेल करायला लागणार.
ओके, सो वीस टक्के झाल्यावरती मी क्लिअरली मी म्हणणार की माझा पैसा मला प्रॉफिट लॉक ठेवायचा आहे, सो एक ट्रेलिंग स्टॉप लॉस मी सुरू ठेवणार. ओके, पण समवेअर मी वाटतं एकवीस बावीस टक्क्याला या स्टॉकला जाऊन मी याला फायनली मी सेल केलं. ओके, सो ओव्हरऑल ह्याच्यामध्ये मेन बघा लक्षात ठेवा, स्विंग ट्रेडिंगमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट जी आपल्याला फॉलो करायची आहे ती म्हणजे आपल्याला फोकस करायचं की कसं मी याच्यामधनं दहा टक्क्यापेक्षा असा प्रॉफिट मी काढू शकतो. आणि दहा टक्क्याचा प्रॉफिट काढायचा असेल किमान जर माझा टार्गेट असेल तर दहा टक्क्याचा स्टॉप लॉस असेल, वीस टक्क्याचा प्रॉफिट असेल वीस टक्क्याचा स्टॉप लॉस असेल, तीस टक्क्याचा प्रॉफिट असेल तीस टक्क्याचा स्टॉप लॉस असेल. टार्गेट तुम्ही तुमच्या हिशोबाने काढू शकता, प्रिव्हियस रेझिस्टन्स म्हणा, नंबर बेस्ड टार्गेट म्हणा, व्हॉटएव्हर. पण नॉर्मली स्विंग ट्रेडवरती दहा ते वीस टक्के ठेवूनच चालायचं, भले काय टेक्निकल दिसून दे न दिसून दे. ओके, फायनली अजून महत्वाची गोष्ट काय, स्विंग ट्रेडिंगमध्ये इतर काही, आता मी हे स्टॉक घेण्यासाठी की हल्ली काय जास्त काय चार्टवरती म्हणजे काय इंडिकेटर्स नसतात, आर एस I, stochastic असे विषय काय ठेवत नाही. ऑलराईट, ठेवला तर सुपर ट्रेंड ठेवू शकतो तो, पण ट्रेलिंग करण्याच्या हिशोबाने सुपर ट्रेंड ठेवू शकतो की कुठे मला एक्झिट मारायचं असेल तर. व्हॉल्यूम एक ॲडिशनल कन्फर्मेशन वागू शकतो, जर मला व्हॉल्यूम, जर व्हॉल्यूम कधी वागणार मेनली जर आपण ब्रेकआउट ट्रेड करत असेल तर व्हॉल्यूम ठीक आहे, तर जर तुम्ही डिब्बाई ट्रेड करत असाल तर व्हॉल्यूमची एवढी फोकस करायची गरज नाही आहे, हे लक्षात ठेवा. ओके, सो अशा प्रकारे हा ट्रेड जवळजवळ एक बारा एकवीस ते बावीस टक्क्याचा प्रॉफिट अडीच लाख रुपये लावून झालेला आहे. परत लक्षात ठेवा, मनी मॅनेजमेंट वाईज पण खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला सांगू इच्छितो. जेव्हा आपण मनी मॅनेजमेंट करतो, जर माझं अकाउंट पंचवीस लाखाचं असेल आणि जर मी पूर्ण अकाउंट पंचवीस लाख रुपये एका शेअरवरती लावलं तरी मी घाबरेन. ओके, सो परत at least one tenth of the कॅपिटलनीच आपण प्रत्येक ट्रेड घ्यायचा, वन टेन्थ ऑफ the कॅपिटलनीच प्रत्येक ट्रेड घ्यायचा, तरच आपले हे अडीच लाखाचे वीस टक्के प्रॉफिट भेटणार, तीस टक्के प्रॉफिट भेटणार. कारण आपल्याकडे म्हणणार की अरे अडीच लाख लावून नुसतं पंचवीस हजार भेटणार, कशाला घेऊ मी, जरा अजून होऊन होऊन दे ना, मोठं प्रॉफिट होऊन दे, मी पन्नास होऊन दे, साठ होऊन दे, मी एक लाख रुपये होऊन दे. So psychologically one tenth position घेऊन सेफ्टीनी जर काम केलं तर प्रत्येक ट्रेडरचे प्रॉफिट्स मोठे होणार आणि प्रत्येक ट्रेडरचा प्रॉफिट मोठा झाला तर ते ट्रान्झॅक्शन कॉस्ट आहे ती पण कमी होणार आणि फर्दर आपले टॅक्सेशन जे गव्हर्नमेंटने एनिवेज आता पुढच्या वर्षीपासून वीस टक्के राहणार आहे स्विंग ट्रेडिंगला, ते पण आपल्या कंट्रोलमध्ये राहतील जेव्हा आपण मोठे प्रॉफिट्स घेऊ तेव्हा. ऑलराईट मित्रांनो, एनिवेज सगळ्या गोष्टी नीटपणे आपल्याला शिकायचं असेल वेबिनार सिरीज डेफिनेटली लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. मी क्लासरूम सेशनचं प्लॅनिंग करतोय, डेफिनेटली लवकरात लवकर त्याची अनाउन्समेंट करेन आणि ह्या वर्षात समोर आपण सुरू करू. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.